नमस्कार. आपले जीवन हे साहचर्यातून म्हणजे एकमेकांच्या सहकार्यातून सुरू असते, परंतु शिकण्याची जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया स्वस्तरावरील जरी असली तरी आपण आपल्या आजूबाजूच्या अनुभवांमधून, आजूबाजूच्या व्यक्तींच्या साहचर्यातून अनेक गोष्टी शिकत असतो. आणि म्हणूनच वर्गामध्ये गेल्या अनेक वर्ष अध्यापन करत असताना आपण विषय मित्र ही संकल्पना राबवतो. विषय मित्र या संकल्पनेमध्ये आज आपण ही संकल्पना कशी राबवायची, त्याचे अनुभव काय, हे सगळं अभ्यासणार आहोत. तसं पाहिलं तर वर्गामध्ये सर्व मुलं स्वयंप्रेरणेने शिकत असतात, परंतु काही मुले शिक्षकांची भीती म्हणून किंवा मनामध्ये शंका असल्यामुळे शिक्षकांना प्रश्न विचारत नाहीत. त्यांना भीती असल्यामुळे किंवा त्यांना ती गोष्ट अशक्य वाटत असल्यामुळे त्यांचं शिकणं त्या ठिकाणी थांबतं. आणि म्हणून या ठिकाणी जो थांबा येतो त्या थांब्याला आपण अप्रगत अवस्था असे म्हणतो. मग अशा प्रकारे अप्रगत अवस्था असल्यावर मुलांनी मुलांना प्रगत करण्यासाठी आपल्याला विषय मित्र या संकल्पनेची मदत घेता येते. विषय मित्र या संकल्पनेमध्ये एखाद्या विषयामधला किंवा वर्गातला एखाद्या हुशार मुलाबरोबर अप्रगत मुलाची जोडी लावली जाते. तो मुलगा किंवा ती मुलगी आपल्या मित्राला म्हणजे वर्गामध्ये जो विषय मित्र म्हणून निवडला आहे त्याला सर्व प्रकारचं मार्गदर्शन करून त्याची अवस्था प्रगत अवस्थेकडे नेण्यासाठी प्रयत्न करतो. शिकण्याची प्रक्रिया ही सतत चालू असते आणि या प्रक्रियेला साहचर्य करण्यासाठी विषय मित्र ही संकल्पना आपल्याला अत्यंत महत्त्वाची आणि उपयोगी पडणारी आहे. आज आपण विषय मित्र या संकल्पनेमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या विषय मित्रांची रचना कशी असते, त्यामध्ये कोणते तोटे आहेत, ती प्रक्रिया कशी राबवली जाते हेही अभ्यासणार आहोत. वर्गामधल्या काही मुलांना एकदा शिकवलं किंवा एकदा सांगितलं तरी समजतं, काही मुलांना दोनदा सांगा, तीनदा सांगा तरी लक्षात येत नाही. अशा वेळी आपण विषय मित्र ही संकल्पना राबवून त्या मुलाला शिकवू शकतो. बऱ्याचदा जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये विद्यार्थी संख्या जास्त असते किंवा आणि शिक्षक संख्या कमी असते. अशा वेळी वरच्या वर्गातल्या विद्यार्थ्यांची लहान वर्गांच्या विद्यार्थ्यांची विषय मित्र जोडी आपण तयार करू शकतो. आपलं शिकवणं हे सतत चालणारं असतं आणि ते गतिमान होण्यासाठी म्हणून विषय मित्र ही संकल्पना राबवली जाते.
समन्वय करताना किंवा अध्यापनाच्या कामामध्ये आपण जर मोठ्या वर्गातील विद्यार्थी म्हणूया किंवा ज्यांना विषयाचं ज्ञान चांगलं आहे अशा विद्यार्थ्यांना निवडून त्यांचे सहा किंवा बारा अशा विद्यार्थ्यांचे गट करायचे आणि गट करताना आपण थोडं.
थोडंसं सखोल जर बघितलं, प्रत्येक मुलाकडे काहीतरी वेगळे गुण वैशिष्ट्य असतात. आजही आपल्याकडे चर्चा झाली की प्रत्येकात काहीतरी कला असते, ह्यानुसार त्याचे गट करून आपण त्याला आवडणारा विषय निश्चित करून दिला पाहिजे.
आहे. शेवाळे सर इकडेच आहे, चार जण ट्रेनिंगला, पाच जण नाही, सहावी सातवी आठवीला शिक्षकच नाही शाळेत आणि खालचे वर्ग डबल डबल तुकडे आहे, ते जाऊ शकत नाही. आम्ही इकडे जेवणाची सुट्टी झाली, आम्ही दोघं मॅडमनी स्वयंप्रेरणा शिकवलं आणि स्वयंप्रेरणेने लगेच गेलो आम्ही शाळेत. आमच्या वर्गांचं काय चालू आहे, तर मग आम्ही गेलो आणि ते जसं आपल्या याच्यामध्ये आहे विषय मित्रामध्ये तशी सोय लावली, जशी आमची नेहमीची आहे. आठवीच्या मुली सातवीच्या.
विद्यार्थी मग अशांना आम्ही सांगतो, तो दुसऱ्या दिवशी समजून देतो, बाबा ते तुझ्यासाठी तो काय घेतला. त्यानंतर त्यात आम्ही त्यांना पुन्हा आज सांगितलं, तू जर तीस पर्यंत पाढे जर याचे पाठ करून घेतले किंवा तू इंग्रजी त्याचं वाचन करून घेतलं, तुम्हाला बक्षीस दिलं जाईल.
आव्हान दिलं.
आव्हान महिना अखेर तुम्हाला हे बक्षीस दिलं जाईल. मग जर समजा वर्गामध्ये दहा मुलांची जर पंचवीस तीस पर्यंत पाढे पाठ झाले महिना अखेरपर्यंत, त्या दहा मुलांना आम्ही एकावन्न एकावन्न एकशे काय जे असेल नसेल ते त्याचं ते बक्षीस विद्यार्थ्यांना दिलं. जर आज समजा साठ मुलं असतील, साठ पैकी वीस तीस मुलं.